जय भीम. आपण येणाऱ्या काळामध्ये अं, भारतीयांच्या जीवनामध्ये ज्यांनी क्रांती घडवली आहे अशा एक अ, गुरु आणि शिष्यांची आपण जयंती साजरी करणार आहोत. अ, अकरा अ, एप्रिल रोजी महात्मा ज्योतिबा फुले, ज्यांना आपण क्रांतीसूर्य म्हणून ओळखतो, ज्यांनी स्त्रियांच्या शिक्षणाची द्वारे खुली केली. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी श- स्त्रियांना शिक्षण देण्याचा त्यांनी अ, वसा घेतला आणि त्यांना त्यांच्या पत्नी अ, सावित्रीबाई फुले यांनी बरोबरीने साथ दिलेली आहे. त्यांची जयंती आपण अ, एकशे अठ्ठ्याण्णव एकशे अठ्ठ्याण्णवी जयंती आपण साजरी करत आहोत. आणि त्यानंतर चौदा एप्रिलला अ, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आपण जयंती साजरी करत आहोत. या दोन्ही महापुरुषांनी भारतीयांच्या जीवनामध्ये एक क्रांती घडवलेली आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे योगदान भारतीयांच्या जीवनामध्ये अतिशय मोलाचे आहे. अ, जगातील सर्वात मोठी लोकशाही म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भारताची अ, राज्यघटना, ज्या राज्यघटनेवरती आपलं आपला देश चालतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जेव्हा संविधानाची रचना केली त्यावेळेस त्यांनी स्त्री पुरुष असा भेद किंवा कुठल्याही प्रकारचा भेद न करता त्यांनी सर्वांना समान हक्क दिलेले आहेत आणि म- महिलांना या मिळालेल्या हक्कामुळे महिलांची आज खूप प्रगती झालेली आहे. आणि बाबासाहेबां बाबासाहेब म्हणायचे की ज्या एखाद्या समाजाची जर प्रगती आपल्याला जर ती जाणून घ्यायची असेल तर त्यातल्या महिलांची किती प्रगती झाली आहे यावरती त्या समाजाची प्रगती अवलंबून आहे. आणि आपण बघतो आहोत की अं, बाबासाहेबांनी महिलांना मतदानाचा हक्क आणि त्या त्यानंतर सर्व हक्क त्यांनी दिल्यामुळे आज महिला शिक्षित होत आहेत. त्यांच्या अ, अधिकाराची आणि त्यांचे हक्क जे आहेत त्याची त्यांना जाणीव होत आहे. आणि आपण बघतो की अ, पंतप्रधान, राष्ट्रपती अशा पदापर्यंत आपल्या महिला गेलेल्या आहेत, अ, म्हणजे पोहोचलेल्या आहेत. त्याचबरोबर प्रशासनामध्ये पण महिला अग्रेसर आहेत. असं कुठलंही क्षेत्र राहिलेलं नाही जिथे अ, महिलांनी आगेकूच केलेली नाही. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अ, ही जी घटना दिली आणि जी समानता त्यांनी आणलेली आहे, स्त्री स्त्री पुरुष समानता, त्यामुळे अ, आपल्या समाजाची नक्कीच प्रगती झालेली आहे. अ, पुन्हा आपणा सर्वांना महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. जय भीम.